Tune Pocket dot com.
भाग दोन. गेल्या चार महिन्यापासून जुलै दोन हजार चोवीस मध्ये याची सुरुवात झाली. मालेगाव महापालिका आणि महापालिका मालेगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बांगलादेशी व रोहिंग्या मुस्लिम यांना भारतीय बनवण्याचा कारखाना सुरू झाला आहे. हे जे अनधिकृत बांगलादेशी आणि रोहिंग्या इथे घुसतात, दोन हजार तेवीस मध्ये भारत सरकारने संसदेने एकोणीसशे एकोणसत्तरचा जो जन्म मृत्यू नोंदणी कायदा आहे त्यात थोडासा बदल केला. मॅजिस्ट्रेट कोर्टाला अधिकार होते ते तहसीलदारला दिले, बाकी तरतुदी तसाच. याचा भयंकर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, एक फ्रॉड सुरू झाला. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथे डिसेंबर तीस पर्यंत आज मला अपर जिल्हाधिकारी ना यांनी मान्य केलं अकराशे सत्तर लोकांना त्यांनी जन्माचा दाखला दिला आहे. अकराशे सत्तर पुढे गेलो.
पुष्कर पुष्कर
अकराशे सत्तर ना किती लोक आहेत, किती यादी आहे?
अकराशे दहा.
अकराशे दहा लोकांची यादी माझ्या हातात दिली आहे. चारशे अर्ज त्यांच्याकडे पेंडिंग आहे. ह्या पंधराशे पैकी चौदाशे नव्वद लोक बांगलादेशी रोहिंग्या आहेत.
मालेगाव महापालिकेने पण याच्यात त्यांचाही संगनमत आहे. तहसीलदारचं पत्र आलं की ते ताबडतोब त्यांना भारतीय असल्याचा जन्माचा दाखला देतात. हा जो कायदा आहे, the Registration of Birth and Death Amendment Act two thousand twenty, याप्रमाणे या कायद्याप्रमाणे असं आहे की घरी जन्म झाला बाळाचा, घरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये नोंदणी नाही झाली, किंवा घरी कुणाचा मृत्यू झाला आणि डॉक्टरचं डेथ सर्टिफिकेट नाही मिळालं, तर मुख्यत्वे जन्माचा एक महिन्याचा आत त्या पालकांनी अर्ज करावा लागतो स्थानीय संस्थेकडे, मग ग्रामपंचायत असो, नगर परिषद, महापालिका. तो आधी मॅजिस्ट्रेट कोर्टात करावा लागायचा, म्हणजे दंडाधिकारी कार्यालयात, त्याच्याऐवजी आता तहसीलदारकडे करायचा. पण मॅक्झिमम एक वर्षाचा आत, म्हणजे यांना हा कायदा काय आहे की मॅक्झिमम तुम्ही खूप अडचणीत आला, काहीतरी विशेष अडचण असेल तरी within a year you have to get it register. हे जे मी आपल्याला प्रेस नोट मध्ये जे उदाहरणं दिलेली आहे त्यात ब्याऐंशी वर्षाचा पासून दोन वर्षाचं मूल इथपर्यंत विविध वयातले लोकांना यांनी या कायद्याचा दुरुपयोग नाही, फ्रॉड करून सर्टिफिकेट दिलं. एकेका परिवाराचे चार चार लोकांना, आणि हे चौघे कोण, तर तीन भाऊ आणि एकाची बायको. वय किती? बेचाळीस, बावन्न, छप्पन, सत्तेचाळीस. आता हे जे पान नंबर सतरा, अठरा, एकोणीस आहे, म्हणजे यात एक मी तुम्हाला वाचून दाखवतो. एक पत्ता आहे प्लॉट नंबर पंचवीस, नूर नगर, शकील अहमद अब्दुल रहमान, जन्मतारीख दोन दोन त्र्याहत्तर. जमशीद अहमद अब्दुल रहमान, जन्मतारीख पाच आठ एकोणीसशे शहात्तर. जमील अहमद अब्दुल रहमान तीन दहा ऐंशी. खलील अहमद अब्दुल रहमान अठरा अकरा एकोणीसशे पंच्याऐंशी.
हे चौघे एका परिवाराचे एका ठिकाणी राहतात, चौघांचे जन्म दाखले नाही. आणि आमचा जिल्हाधिकारी नाशिक, तहसीलदार, महापालिका आयुक्त सर्टिफिकेट देऊन टाकले यांना. भारतात जन्म झालाय आणि जन्म कुठे झालाय तेही गंमतदार. एक उदाहरण म्हणून मी अठ्ठावीसची यादी आपल्याला दिली आहे. पत्ता काय दिलाय या अठ्ठावीस लोकांचा? फक्त मालेगाव, फक्त मालेगाव. आणि दिलं यांनी सर्टिफिकेट की आपण भारतीयात मालेगावात आपला जन्म झाला आणि केव्हा सहा एक एक्क्याऐंशी, चार तेरा म्हणजे तेरा चार दोन हजार चार, एक एक एक्क्याऐंशी. नाव काय ते नाव सगळी तीच, अब्दुल वहीद शेख अनवर, रऊफ खान, सादिक खान, कुरेशी खान. ही बत्तीसची यादी मी आज जिल्हाधिकारी यांनी यांना सांगितलं की हे मला सांगा नाही कसं काय तुम्ही दिले, कोणत्या आधारावर दिले? या कायद्यात दिले आहे अनाथ, दत्तक गेलेली, सिंगल पेरेंट. आपल्याकडे पण हल्ली म्हणजे सिंगल पेरेंट चाइल्ड असतात तर त्यांना बर्थ सर्टिफिकेट मिळवताना अडचण होते, संध्याकाळी फक्त मदत असते. हा त्यांच्यासाठी कायदा आणि त्याचा वापर कशासाठी केला जातोय? बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा कारखाना. ते तुम्ही जर ते वाचलं तर आश्चर्य होणार. मुंबई शहर, लोकसंख्या दोन कोटी वीस लाख. वर्षभरात किती लोकांना जन्माचे दाखले दिले या कायद्याच्या अंतर्गत? फक्त सत्तर, सेवन झिरो. मालेगावने किती दिले? पंधराशे. लोकसंख्या साडेसहा लाख. मुंबईत पण असा प्रयोग झाला झाला. मला यांनी पत्र पाठवलं, बोरीवली तहसीलदार, बासष्ट अर्ज आले, एकालाही दिलं नाही. त्यांनी तपासावं लागतं सगळं, त्याची ऑथेंटिसिटी त्या खरंच आणि विदिन वन इयर वाल्यांनाच द्यायचं आहे. आता मालेगावमध्ये दोन हजार दहा, दोन हजार सतरा, दोन हजार एकवीस, दोन हजार आठ, अरे सगळी व्यवस्था होती ना, मग त्यांनी नाही घेतला दाखला. हा समजा जंगलात, पहाड के पीछे, खाडी के नदी के उस पार, म्हणजे आता अंधेरी तहसीलदार यांनी एकंदर या कायद्याअंतर्गत फक्त बारा लोकांना दिलंय. अंधेरी तहसीलदार मध्ये पंचेचाळीस लाख लोक राहतात आणि त्या बारा पैकी चार मृत्यू झालेले आहेत, फक्त आठच नऊ हजार. या विषयासंदर्भात कुर्ला तहसीलदार, मी यांचे दिले तुम्हाला सगळे, एकंदर अकरा लोकांना दिले. तहसीलदार ने आपली चूक मान्य केली आहे. मालेगाव तहसीलदारने स्वीकार केला आहे. अनावधानाने या लोकांना सर्टिफिकेट दिलं गेलं आहे. सर्टिफिकेट देण्याचे निर्देश आम्ही दिले आहेत. आम्ही त्यात सुधारणा करू. महानगर महापालिका आयुक्त यांनी मान्य केलं. आता या दोघांच्या समोर त्यांची पूर्ण टीम होती दोन्हीकडे, की आमची चूक झाली आहे, आम्ही ताबडतोब यात सुधारणा करू. ज्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहे त्यांची परत चौकशी केली जाणार. मालेगाव महापालिका आयुक्तांना मी विचारलं की ऍप्लिकेशन ऑफ माइंड नाहीये, या डिसेंबर मध्ये तुमच्याकडे पाचशे अर्ज, पाचशे फाईव्ह हंड्रेड, आणि गेल्या डिसेंबर, त्याच्या आधीच्या डिसेंबर, त्याच्या आधीच्या डिसेंबर किती? शंभर. हे पाचशे यांचे नॉर्मल शंभर वेगळे. म्हणजे यात रितसर मालेगाव महापालिका, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांचा संगनमत आहे. मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्रही लिहिलं आहे की वोट जिहादचा हा एक वेगळा प्रकार आहे, जे मालेगाव तहसीलचं एक उदाहरण आहे. पंधराशे लोकांना सर्टिफिकेट जन्मचा दाखला जे मुळात भारतीय नाही ज्यांना दिला गेले, त्यातनं अनेक मतदार पण झाले असेल, आधार कार्ड सगळ्यांचे आले असेल, तर याची चौकशीचे आदेश द्यावे. आपल्याकडे महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्या अनधिकृत यांचं काम एटीएस ला दिलेलं आहे. त्याला काय आपण म्हणतो, अतिरेकी विरोधी दस्ता ना, अँटी टेररिस्ट.
त्यांना हे काम द्यावं आणि या सगळ्या पंधराशे लोकांना ताबडतोब डिटेक्ट करून डिटेन करावं आणि त्यांचा मायभूमी पाठवावं.
यंत्रणा तुम्ही या तपास यंत्रणांवर तुम्ही तपास यंत्रणा संशय आहे तुमचा, या यंत्रणा काम करते.
हे सगळेच काम करत
एटीएस पोलीस हे तर रोहिंग्या बांगलादेशी आहेत.
आता इथे गॅजेट
हे तपास यंत्रणा काय करता मग? तुमचं त्यांच्यावर विश्वास नाही का?
इथे गॅजेट आहे ना, गॅजेट कोणी कोणी करून शंभर रुपये दिले का गॅजेट तयार.
कुठलाही कागद तपासूनच
असंच शिकू सर.
त्याचा तो प्रश्न विचारायचा, माझा उत्तर देऊ दे ना.
जातो ना.
या तपास यंत्रणांनी आमच्या लक्षात हा घोटाळा आला. त्यानंतर आम्ही तक्रार केली, तुम्ही लोकांनी पण त्याला वाचा फोडली, त्यामुळे ते दोन हजार कोटीपर्यंत पोचलो आपण.
नाही, त्याचं म्हणजे दाखल्यांचं
ते दोन्ही दोन्ही बोलतो ना मी. पहिला झाला त्याचं कबूल करा, तुमच्यामुळे झाला. तपास यंत्रणा दोन हजार कोटीचा किरीट सोमय्याने नव्हता शोधला, किरीट सोमय्याने शोधला होता एकशे चौदा कोटीची नामखोल. मग किरीट सोमय्या मेहनत नक्की करतो, पाठपुरावा करतो, त्याचं डोकं तिरकं आहे म्हणून तो जास्त चांगलं इन्व्हेस्टिगेशन करतो. हे पण तसंच आहे. ही जाहिरात वाचल्यानंतर जर नाशिकचा कुठल्या नागरिकांनी किरीट सोमय्याला पाठवली, अठ्ठावीस त्या अंकात अठ्ठावीस आता जाहिराती होती, तर हे मी बघितल्यानंतर मला शंका वाटली की असं अठ्ठावीस जाहिराती एका दिवसात आणि त्याचे पत्ते वाचले तर अर्धे पत्ते फक्त मालेगाव. मग मी त्याच्यावर थोडं जास्त एक मिनिट थांब रे दादा, आता मला उत्तर देऊ दे. त्यानंतर मी त्यांना इन्व्हेस्टिगेशन केलं, सगळं स्टडी केलं, आरटीआय मध्ये उत्तर प्राप्त केली, अधिकाऱ्यांनी बोलले, आणि हे सगळं झाल्यानंतर मंत्रालयात पण बैठका झाल्या आणि त्यानंतर हे आता उघडकीस आलं. घोटाळा घोटाळाच आहे. तर घोटाळा
अधिकाऱ्यांच्या साक्षीने अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीनेच जाताना या जाहिराती मला
तू ऐकतच नाही ना पूर्ण जबाब, त्यामुळे प्रॉब्लेम होतो. घोटाळा घोटाळाच आहे. आज नाशिक महापालिकेने कबूल केला घोटाळा केलाय त्यांच्या कर्मचाऱ्यांनी, आज तहसीलदार जिल्हाधिकाऱ्यांनी कबूल केलं की त्यांच्या अधिकाऱ्यांनी घोटाळा केलाय, आणि दोघांनी हे करेक्ट करायचं मान्य केलं. तर समाजात जसं न्यूजपेपरवाले इन्व्हेस्टिगेशन जर्नालिझम करतात, तसे इन्व्हेस्टिगेशन करणारे कार्यकर्त्यांना या थोडस अर्जाचा सोबत त्यांनी एफिडेव्हिट दिला आहे की आमचा जन्म इथंच झाला होता, म्हणजे खोटं एफिडेव्हिट दिलाय.
तुम्हाला आणि यांच्याकडे तीनच त्यांनी सांगितलं. एक, त्या व्यक्तीचा अर्ज घ्यायचा, एफिडेव्हिट घ्यायचं आणि दुसरं त्यांनी लोकल वर्तमानपत्रात जाहिरात द्यायची. ते जाहिरातीचे नमुने पण आम्ही तुम्हाला दिले आहेत. तर काय रे वर्तमानपत्राचं नाव? बालेकिल्ला. त्या बालेकिल्ल्यात अशा प्रकारच्या जाहिराती येतात. या डिसेंबर महिन्यात पाचशे लोकांच्या जाहिराती आहेत, फाईव्ह हंड्रेड. मालेगाव ते काही पॉलिटिशियन हे या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना अशा प्रकाराने इम्पोर्ट करायचे, भारतीय नागरिक बनवायचे, त्यांना मतदार बनवायचे, अशा प्रकारचा ऑपरेशन जिहाद, ऑपरेशन वोट जिहाद, बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवणे हे देशातलं सगळ्यात मोठं षडयंत्र आहे. आणि आज या दोन्ही अधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसंना आम्ही अपील केली आहे की यांनी याची विशेष चौकशीचे आदेश द्यावे. धन्यवाद.
चलिए
सर, आपने कहा कि यहाँ मालेगांव के पॉलिटिशियन भी इसमें शामिल है, तो आप नाम बता सकते हैं?
सर, सर वो जो पंद्रह सौ आप नाम दे रहे हैं, ये फाइनली रोहिंग्या है, इन्होंने इनका वही है.
वो तो उन्होंने बताया, इसका भी वही है. नहीं, ये तो मैंने यार यादी दी ना, हे पंधराशेची यादी, पंधराशेची यादी जी आहे हे या वर्तमानपत्रात छापून आले
ये अभी आपने दे रही हो, ये फायनली ते रोहिंगे.
गेले काही महिन्यात या पेपरात. आणि त्यातनं त्यांनी मला आरटीआयच्या अंतर्गत जे काही दिवसापूर्वीपर्यंत अकरा ते दहा लोकांना सर्टिफिकेट दिले त्याची यादी दिली. हे अकरा ते दहा नावं त्याच्या समोर वाचली. या कायद्याप्रमाणे त्यांना देता येत नव्हतं हे त्यांनी मान्य केलं. आणि ही यादी मी तुम्हाला ना एक दोन दिवसात झेरॉक्स करून देतो, तुम्हाला हसायला येणार. काही नाही, फक्त नाव आहे, वय पण नाही, पत्ता पण नाही. तर ते साडेतीनशे जे ऍडव्हर्टाइजमेंट जे आहेत त्याची त्यांच्याकडे ऍप्लिकेशन पेंडिंग आहे. असे मिळून पंधराशे झाले.
पण या सगळ्या डॉक्युमेंटवरून निष्पन्न होतं ना ते बांगलादेशी का रोहिंग्या.
होतं ना ते बांगलादेशी
आता काही प्रूफ आहे का त्यांचे पण तिथे काही सापडले?
ये बांग्लादेश दुश्मन नहीं होगा ना.
जर गृह विभाग आपल्याकडे आहे समजा, तर ही जी माहिती आहे तुम्ही गृह खात्याला देऊन डायरेक्ट त्यांना पकडायला पाहिजे ना.
तुम्ही आरोप
ते ही प्रोसेस झाली असती, ते समोर आलं तेव्हा लक्षात आलं हे रोहिंग्या आहे. वोट जिहादच्या आरोपामध्ये मी एकाही एजन्सीने आतापर्यंत सांगितलं नाही का मालेगावमध्ये वोट जिहादचा पैसा खर्च झाला आहे. तुमचे फक्त आरोप आहे, पण त्याच्यात प्रत्यक्षात पुढे काहीच येत नाही समोर. त्याच्यात जर रोहिंग्या मुसलमान आहेत त्यांचे डॉक्युमेंट वगैरे आपण समोर आणायला पाहिजे.
मी आता तुमचा समोर बघून दुसऱ्यावर आरोप करतो, म्हणजे तुम्ही तुमच्यावर आरोप करता असं नका. मी उत्तर देतोय रे भाऊ, अरे मी आरोप मी उत्तर देतोय.
नाही सर, आरोप आहे तेच सांगतो तुम्ही फक्त हे जे डॉक्युमेंट दिले ना, त्या लोकांनी दाखले घेतलेले याचे पुरावे अधिकारी यंत्रणेवर
एक एक मिनिट एक मिनिट, तुम्ही तिघांनी चौघांनी विचारलं, परत उत्तर देतो.
एक एक जण बोला.
असं हिंदुस्थानात कुठेच दिसलं नाही आतापर्यंत. मी उत्तर देतोय, मध्ये नका बोलू. प्रश्न विचारला परत नंतर विचार. एका ठिकाणी नाही दिसलं. मी तुम्हाला महाराष्ट्राचे चार जिल्ह्याचे दुसरे आकडे दिले तुलना करायला. मी तिसरं तुम्हाला सांगितलं की गेले पंधरा दिवस मी हे पाठपुरावा करतो, सगळे डॉक्युमेंट प्राप्त केले, मंत्रालयात पण मिटिंगा झाल्या. चौथी गोष्ट, हे सगळं केल्यानंतर आज दोन्ही ठिकाणी भेटलो, त्यांनी कबूल केलं. आता हे पत्रकार म्हणून तुमचा लक्षात जर आलं नाही तर ते किरीट सोमय्याचा दोष नाहीये. आता नका बोलू मध्ये की एका पेपरात आजपर्यंत कुठल्याही महिन्यात आता पाचशे ऍडव्हर्टाइजमेंट आले नाही आणि गेल्या चार महिन्यात पंधराशे ऍडव्हर्टाइजमेंट आले. ते जर माझ्या एका कार्यकर्त्याचा लक्षात आलं तर त्यांनी काय पाप केलं? आणि एका परिवारात चार लोक, आता एक नाही, मी तुम्हाला अठ्ठावन्न त्रेपन्नची यादी दिली त्रेपन्न म्हणून की एका घरात चार लोक आणि चौघांचे जन्म दाखले नाही, एक नाही अनेक आहेत. मी तुला कायद्याची तरतूद दाखवली, within twelve month years to apply. म्हणून हा घोटाळा नाही आहे, हा देशघातकी कृत्य आहे. आणि हे मी शोधून काढलं नाही, आज त्यांनी कबूल केलं आहे. आणि मी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली, आता अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे. ओके, धन्यवाद. वोट वोट जिहाद भाग दो हिस्सा दो. मालेगांव में बड़े प्रमाण में बांग्लादेशी और रोहिंग्या मुस्लिमों को भारतीय नागरिक बनाने का षड्यंत्र शुरू हो चुका है. दो हज़ार चौबीस के छह महीने में अंतिम जुलाई से दिसंबर तक पंद्रह सौ ऐसे बांग्लादेशी रोहिंग्या मुस्लिम को मालेगांव के तहसीलदार, नासिक जिलाधिकारी और मालेगांव महापालिका ने उनका जन्म मालेगांव में हुआ है। ऐसा।